असा कुठला mulank आहे ज्यांना सतत नोकरी बदलावी लागते किंवा अ, नोकरीच्या बाबतीत खूप अप्स अँड डाउन्स येत असतात?
अच्छा, याच्यात आपण mulank चार घेऊ शकतो.
ओके.
काय होतं ना, तो mulank चार म्हणजे राहू, ज्याला आपण एकविसाव्या शतकाचा राजा म्हणतो. परंतु यांच्या आयुष्यात ट्विस्ट हे रोज येतात, सकाळ दुपार संध्याकाळ.
बर.
म्हणजे ट्विस्ट येणारा ग्रह शनी नाही, गुरु नाही, तो आहे राहू. त्यांना कितीही असलं तरी अटॅचमेंट अजून त्यांना पुढचं पाहिजे असतं. त्यामुळे ते छोटी स्वप्न पाहत नाही. टेक्निकल भ्रम या सगळ्यांचं कारकत्व राहूकडे आहे. मग यांच्या आयुष्यात अचानक ट्विस्ट येतो. चांगली नोकरी चाललेली असते, परंतु त्यांना अजून नवीन काहीतरी हवं असतं. नाविन्य शोधण्याचं स्किल त्यांच्यात आहे, मात्र त्याच्यात कधीतरी नोकरी जाणं, स्थैर्य न असणं आणि ट्विस्ट येणं, हे दोन्ही तिन्ही प्रश्न राहू प्रधान व्यक्तीला, mulank चारच्या व्यक्तीला सामोरे जावे लागतात.
बर.
त्यानंतर अजून संघर्ष म्हणाल तर mulank सात.
बर.
कारण mulank सातचं काय होतं ना, केतू हा स्वामी आहे. केतूचं वैशिष्ट्य असं आहे, तो आध्यात्मिक ग्रह आहे किंवा फक्त धड आहे. त्यामुळे योग्य सहकार्य नाही मिळालं किंवा भावनिक पातळीवर, आध्यात्मिक पातळीवर दिशा मिळाली नाही तर यांना आयुष्यात सतत एकटंपण वाटणं, मनातून भीती वाटणं, भ्रम निर्माण होणं, असे सगळे प्रश्न सामोरे जावे लागतात. तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा शनी.
ओके.
शनीला सुद्धा चॅलेंज आहे, पण शनीचे श्रम ही परीक्षा असते, शिक्षा नसते. शनिदेव हे न्यायाधीश आहे, सत्याचे श्रमाचे कारक आहे, निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचे स्वामी आहे. त्यामुळे ते परीक्षा देतात, यशस्वी होतात आणि वय वर्ष पस्तीस चाळीस नंतर प्रचंड यशस्वी होतात. तोपर्यंत त्यांना संघर्ष असतो. कोणताही अंक शंभर टक्के चांगला किंवा शंभर टक्के वाईट नसतो. आपल्याला एक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जगाकडे पाहायची सवय झाली आहे.
बरं.
आपण काय म्हणतो, शुभ अशुभ, चांगला वाईट, असं नसतं.
शुभ.
प्रत्येकाचे काही विभाग चांगले तर काही विभाग वाईट असतात आणि इथून इथपर्यंत खूप सारे वेगवेगळे स्पॅन असतात, विभाग असतात. एखादा अंक एका विभागासाठी उत्तम असेल तर दुसऱ्या विभागासाठी त्रासदायक असू शकतो, तिसऱ्या विभागासाठी सपोर्टिव्ह <laughs> असू शकतो. त्यामुळे ते विभाग शोधणं हा महत्त्वाचा विभाग येतो.
हो.